19 10 15 19 20 19 25 19 30 19 19.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. चला तर बघूया महाराष्ट्र राज्यातील ठराविक ठिकाणचे कांदा बाजार भाव. तर 1700 रुपये, 700 रुपये, 2600 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये कुठे निघाले असे दर. तर सरासरी 1700 रुपये, सर्वसाधारण दर 700, सर्वात जास्त दर 2600 रुपये लाल कांद्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, जे सर्वात जास्त दर आहे ते आधी सांगतो, लाल कांद्यासाठी आहे आणि लाल कांदे मार्केटमध्ये सध्या जास्त नाही. बाजारभाव लासलगाव किमान दर 500, कमाल दर 1700. पुणे 500 ते 1100पर्यंत, सोलापूर 900 ते 1600पर्यंत, पुणे मुंबई मार्केट 1800 रुपये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ कधी बघता मला नक्की सांगा. बाजारभावाचे टायमिंग मला कमेंट करून नक्की सांगा, दुपारी की संध्याकाळी, त्या हिशोबाने मला व्हिडिओ टाकायला. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चांदवड 1000, केडगाव आवक 4000, किमान दर 700, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण 1700. सोलापूर लाल कांद्याची आवक होती इथे, त्याला 2500 दर मिळाला आणि बाकीच्यांना 1500 ते 1800 रुपयापर्यंत दर मिळाला. लाल कांदे इस्लामपूरमध्ये 80 गाड्या आल्या होत्या, त्यानंतर 800 ते 2000पर्यंत दर मिळाला आणि लाल कांद्यासाठी इथे 2300 रुपये. त्यानंतर कल्याणमध्ये तीन गाड्या लाल कांद्याच्या आल्या होत्या. नंबर 1साठी दर मिळाला 2000 आणि उन्हाळी कांद्याला दर मिळाला 1800 ते 1700. येवला अंदरसूर उन्हाळी कांदे 1000 आवक होती गाडीची, त्यांना दर मिळाला कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण 1300. लासलगावमध्ये 2000 आणि 1400 दर मिळाला लाल कांद्यासाठी 2100 ते 2200. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा रोजच्या बाजारभावासाठी.